तर आपली शपथ पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ओबीसींना पायदळी तुडवलं, अशी जोरदार टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये चर्चा न करता जी आर काढला. सरकारमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू आहे, असंही ते म्हणाले. ओबीसींवरील अन्यायाच्या विरोधात येत्या पाच फेब्रुवारीपासून ओबीसी नेते चैत्यभूमीपासून शक्ती प्रदर्शनाला सुरुवात करणार आहेत. तसंच छत्रपती संभाजीनगरला वीस फेब्रुवारीला ओबीसींची विराट सभा होणार असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे.
तर मुख्यमंत्री यांनी शपथेची पूर्तता करण्यासाठी समस्त ओबीसी समाजाला पायाखाली तुडवण्याचा निर्णय घेतला का? त्याला खड्ड्यात पुरण्याचा निर्णय घेतला का? किंवा ओबीसी यांना कमकुवत आहे, कमजोर आहे, लढू शकत नाही, एकत्र नाही, त्यामुळे यांना काही केलं, कसंही यांना वागवलं, यांच्या हक्काचं काढून घेतलं तरी हे काही करू शकणार नाही, अशी भावना मुख्यमंत्र्याची झाली असेल.